मी तुम्हाला पहिली गोष्ट तुम्हाला जरा टोलच्या बाबतीत परत एकदा सांगतो. माझा टोलला विरोध नाही, कळलं का? माझा जो टोल वसुलीवरती जो कॅश घेतली जाते, किती गाड्या भा पास होत आहेत, किती नेमका टोल वसूल होतोय, तुम्ही किती पैसे सरकारला भरलेत आणि किती पैसे तुमच्या खिशामध्ये येत आहेत, या कोणत्याही गोष्टींसाठी त्याला ट्रान्सपरन्सी नाही. टोल हा जगभर असतो. पण हीच गोष्ट मी अनेकदा माझ्या भाषणांमधनं पण सांगितली, विषय टोल नाही आहे, विषय टोल वसुली आहे. समजा एक रस्ता आहे, हा रस्ता तुम्हाला काय मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे पकडूया, मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेचे पैसे बंद भरून झालेत की नाही झालेत? आपण येता जाता आपण टोल भरतो, बरोबर? आता सुरू होऊन किती वर्ष झाली मला सांगा. मग एवढ्या काळामध्ये मुंबई पुणा एक्सप्रेस हायवेचे पैसे नाही वसूल झाले, बरोबर की नाही? मग या सगळ्या गोष्टींची उत्तर मिळणार की नाही मिळणार? मी आता उद्या सकाळी मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे आणि त्यांच्यासाठी मी पुढच्या आठवड्यामध्ये मी एक आमचं हे ठेवणार आहे, काय ते जे आम्ही आत्ता नाही का सगळ्या मुंबईच्या सगळ्या टोल नाक्यांवरती शूटिंग केलं, त्याच्यात जे आकडेवारी ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या ठेवणार आहोत त्यांच्यासमोर. मी पैसे देतोय, माझं मत आहे हे पैसे माझे सरकारला गेले पाहिजे, बरोबर? ज्याच्यातनं सरकार काहीतरी नवीन काही योजना करू शकेल. पण मी पैसे देतोय ते कुठच्या तरी टोलवाल्याच्या खिशात जात आहेत, हे तुम्हाला आवडणारी गोष्ट आहे का? किंवा त्या टोलवाल्याला दिल्यावरती त्याचं परिवर्तन त्या पैशाचं हे कुठच्या तरी राजकीय पक्षाच्या फंडामध्ये होणार असेल तर ते तुम्हाला आवडणार आहे का? ती जर ट्रान्सपरन्सी नसेल तर त्याला विरोध नाही केला पाहिजे. बरं, त्याच्यानंतर तुम्ही जे टोलसाठी म्हणून ज्या गोष्टी सांगितलेल्या की आम्ही ॲम्ब्युलन्स सेवा देऊ, आम्ही तिथे फर्स्ट एड सेंटर उभं करू, आम्ही तिकडे काय काय तुमच्या गाड्या बिघडल्या तर क्रेन्स आणू, खड्डे तिकडे, अहो टोलवरून पुढे गेल्यावर जर खड्डे असतील, मी टोल कशासाठी दिला मला एकदा कळू तर देत. खड्डेवाल्या रस्त्यांसाठी. मग कोकणाचा रस्ता पूर्ण नाही आहे पण कोकणामध्ये एक ठिकाणी टोल लावला म्हणजे काय? बरं, आता त्या तुमचं काय नवीन जो ह्या झाला ना, नाही हो, ट्रान्स हार्बर, तिथे खूप काहीतरी एक वेगळ्या काहीतरी काही अत्यंत पॉवरफुल असे त्यांनी कॅमेरेज लावलेत. म्हणजे गाडी तुमचं काय नंबर प्लेट सोडा, आतला माणूस पण तिकडे दिसतो, बरोबर की नाही? मग टेक्नॉलॉजी आहे, मग लावा सगळ्या टोलला, हवीत कशाला माणसं? मग एवढं इतकी वर्ष चालून असू चालून देखील याच्यामध्ये काहीतरी काळंबेरं आहे ते आपल्या लक्षात येते की नाही? तुम्हाला राज्य चालवायचं आहे, तुम्हाला राज्य चालवायचं असेल, शहर चालवायचं असेल, तुम्हाला रेव्हेन्यू लागतो. रेव्हेन्यू तुम्ही वेगवेगळ्या मार्गाने तुम्ही घेत असता, पण तो रेव्हेन्यू हा राज्य सरकारच्या खिशात किती जातोय आणि एका खाजगी माणसाच्या खिशात किती जातोय हे पाहिलं पाहिजे की नाही, तपासलं पाहिजे की नाही?